पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील उजनी कॅनल फाटा नंबर 37 वरील पाटील वस्ती हनुमान मंदिर येथे आमदार बबनदादा शिंदे यांच्या सहकार्यातून विशेष बाब म्हणून जलसंपदा विभागाच्या वतीने रामभाऊ गायकवाड यांच्या प्रयत्नातून पूल उभारण्याचे काम गेले काही दिवसापासून सुरू करण्यात आले होते. या पुलाचे बांधकाम अंतिम टप्प्यात आले असून या पुलाच्या बांधकामामुळे शेतकरी तसेच विद्यार्थ्यांना सोयीस्कर मार्ग होणार आहे. यासाठी विद्यमान सरपंच दीपक शिंदे यांनी जनतेच्या आग्रहाखातीर पाठपुरावा करून कामकाज सुरू केले. यावेळी त्यांनी माध्यमाशी संवाद साधताना कामाचे स्वरूप सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, समाजसेवक अण्णा हजारे हे देखील उपस्थित होते. गेल्या 40 वर्षापासून येथील शेतकऱ्यांना ऊस, डाळिंब तसेच इतर पिकांची वाहतूक करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली होती. कॅनल लगत असलेल्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. दरम्यान कॅनलला पाणी आल्यानंतर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता अनेक वेळा निर्माण झाली होती. तसेच श्रावण महिन्यात येथील हनुमान मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावेळी पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त दाखल होत असतात. यामुळे येथे पूल उभारण्याची मागणी अनेक दिवसापासून शेतकरी वर्ग करत होता. ही मागणी अखेर पूर्ण झाली आहे. या पुलामुळे भाविक, शेतकरी, विद्यार्थी तसेच गुरसाळे येथील लोखंडे वस्ती, पाटील माळा, माळे वस्ती, खडतरी वस्ती, कवडे वस्ती, खरात वस्ती येथील सुमारे 2 ते 2.5 हजार नागरिकांना फायदा होणार आहे. तसेच येथील शेतकऱ्यांना ऊस व डाळिंब व इतर पिकाची वाहतूक करण्यासाठी वापर होणार असल्याने शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त होत आहे.
मी दीपक शिंदे, गुरसाळे सरपंच. आपल्याला कॅनलवरच्या पुलाची मागणी केली होती. बरेच दिवस झालं मागणी चालू होते. मग आपले बबनदादा शिंदे आमदार साहेब आणि रामभाऊ गायकवाड यांच्या प्रयत्नानं ते कॅनलचे पूल लोकांच्या मागणीनं आमच्या मागणीने ते मंजूर झाले आणि त्याचं आता काम चालू आहे. तर लोक आता त्यात समाधान नाहीत. म्हणजे सगळ्याच आणि ते त्या साईडला ऊस काढण्याची शाळा एक दोन शाळा आहेत. शाळाची मोठी अडचण आहे.
किती लोकसंख्या आहे तिथं
साधारण एका एका वस्तीवर 400-400 500-500 लोकसंख्या आहे.
आणि कशा प्रकारे फायदा होणार आहे त्या कॅनलच्या पुलाचा?
त्याच्यात तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला एक फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्या वस्तीच्या शाळकरी लेकरं आहेत व कॉलेजला येणारे लेकरं आहेत, पुन्हा आपले प्राथमिक शाळा आहेत कॅनलच्या कडेला. खरात वस्तीला एक शाळा मोठी आहे आणि पाटीलमळ्यात एक शाळा मोठी आहे. त्यात लोकांना या जायची किंवा शाळेची कॅनलला पाणी आल्यावर जायची अडचण मोठी होती. त्यामुळं त्यांनी पूल मंजूर केलं, त्याचं काम चालू झालेलं आहे.
किती दिवसापासून मागणी होती त्यांची?
हे साधारण 10-15 वर्ष, 15 वर्ष झालं आमची मागणी आहे. मी सदस्य होतो, ग्रामपंचायत सदस्य, तेव्हापासून आम्ही मागणी करतो आहे. ते आता कुठं तर काम ते मार्गी लागले आणि बऱ्यापैकी त्या लोकांना चांगला फायदा आहे ते. आणि ते पूल नसल्यामुळं आम्ही का मागणी केली तर एक 2-3 शाळेची लेकरं एक पाठीमागं वाहून गेले ते आणि आमच्यातले एक वयस्कर एक आजीबाई एक वाहून गेले ते. त्या आजीबाई तर 2 दिवस सापडले नाही होते, असली कंडिशन होती. त्यामुळं आम्ही प्रत्येक वेळा फुलाची मागणी केली आणि जर तर गरज आहे तर मागणी करून तो टाकलेला आहे.
नाव सांगा.
माझे नाव वैभवी हरी जाधव आहे आणि माझ्या शाळेचं नाव श्री विठ्ठल प्रशाला वेणूनगर आहे आणि मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. तर आम्हाला उन्हाळ्यामध्ये जर कॅनलला पाणीही आलं तर आम्हाला घरीच बसावं लागतं, कारण आम्हाला पूल नसल्याकारण आम्हाला नळाच्या पलीकडे जाता येत नाही. आम्ही कॅनलच्या अलीकडे राहतो, त्याच्यामुळे आम्हाला खूप अडचण होते. आणि पावसाळ्यामध्ये रोडवरून जातानाही खूप चिखल होतो, आम्हाला नीट चालता देखील येत नाही, आम्ही तसंच जातो. तर आम्हाला खूप अडचण होते, त्यामुळे लवकरात लवकर हा ब्रिज झाला तर बरं होईल, कारण आम्हाला याची खूप आवश्यकता आहे. ही पूर्ण व्हावी अशी मी तुमच्याकडे विनंती करते.
आठवीत.
हां,
माझे नाव भक्ती शंकर देशमुख आहे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री विठ्ठल प्रशाला वेणूनगर आहे. पाऊस पडल्यावर आम्हाला शाळेत जाता येत नाही, खूप अडचण होते. आम्ही नळाच्या वरती राहतो, त्याच्यामुळे आम्हाला पुलाची खूप गरज आहे.
कुठल्या वस्तीत राहताय?
पाटील मळा.
पाटीलवाडा.
हां.
हां, शाळा कुठे आहे तुमची?
कारखान्यावर.
बर, म्हणजे तुम्हाला पूल पास करून जावं लागतंय कॅनलचा.
हां हां.
कॅनलचं काम चालू आहे, ब्रिजची मागणी देखील सुरू आहे. तुम्ही येथील स्थायिक आहात, काय सांगू शकाल?
मी चालोला इथला ग्रामपंचायत सदस्य आहे आणि गेल्या 20 वर्षापासून माढा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांच्याकडे आम्ही सातत्यानं मागणी करत आहे. 2 वेळा येथील निधी आला, पण तो अपुरा असल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरनं काम हातात घेतले नव्हते. आता येथील <clears throat> समाजसेवक रामभाऊ गायकवाड यांनी प्रयत्न करून निधी वाढवून आणला व आता काम चालू केलेलं आहे. तरी अनेक गावातली लोक याला विरोध करत आहेत, पत्रकार येऊन विरोध करत आहेत, कोण चिरीमिरी मागत आहे, पण येथील लोकांच्या आणि शाळेच्या मुलांच्या जीवितास वारंवार धोका होत आहे. 2 वेळास असे अपघात झालेत की 3 मुले कॅनॉलचे पाणी चालू असताना वाहत असताना त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर बाकीच्या लोकांनी येऊन वर सर लोकांनी धरून वर काढलेले आहेत त्यांना.
काय पुलाचं काम कशा प्रकारे असणार आहे, काय सांगू शकाल?
पुलाचं काम जे PWDने कॉन्ट्रॅक्टर केले त्यांच्या नियमानुसार ते चालू आहे. त्यात काही कुठलीही नागरिकांची किंवा गावकऱ्यांचे हस्तक्षेप काही नाही.
नाही, इथं स्थानिक नागरिक किती आहेत, त्यांना कशा प्रकारे याचा फायदा होणार आहे?
जवळजवळ 20 वर्षापासून ह्या लोकांची मागणी आहे. आता काय झालेलं आहे, इथं जवळजवळ 700 ते 800 लोकांची वस्ती आहे. त्यातील निम्मी लोक कॅनलच्या वर राहण्यासाठी आले आणि निम्मी खाली आहे. दोन्हीचा मेन रस्ता जो आहे तो खाल्ल्या साईडचा आहे. मग त्या दोन्ही रस्त्याला जोडण्यासाठी हा पुलाचं काम चालू केलेलं आहे. आणि शेती बऱ्यापैकी 80% शेती ही कॅनलच्या वर आहे आणि त्याचा माल जो वाहतूक करण्यासाठी या पुलाची अत्यंत गरज आहे.
याच पुलाचं एकूण 4 वेळा उद्घाटन झाल्याचं देखील बोललं जातंय, ऐकण्यात येते.
हो.
मग कुठंतरी ठेकेदार जगवण्यासाठी हे पुलाचं काम चालू आहे असा देखील आरोप आज तुमच्या गावकऱ्यांवर होतोय, काय वाटतं?
नाही, त्याच्या नियमानुसार त्या लोकांनी कॉन्ट्रॅक्ट केलं याचा अर्थ त्यांनी जो स्कोप आहे त्या पद्धतीनेच केलं असेल ना. त्यात येथील नागरिकांना किंवा पत्रकारांना तर काय माहिती असावी, ही विषय आहे ना.
तसं कोणताही प्रकार घडलेला नाही.
अजिबात नाही. आणि स्वतः आमदार साहेबाचे पुत्र रणजितभाई शिंदे यांनी स्वतः येऊन इथं उद्घाटन केलेलं आहे, त्यामुळे त्यात काय विषय जाणार नाही ना.
नाही, यात कुठेतरी राजकीय वास येतोय का? कारण की रणजित भैया हे आमदारकीला उभारणार आहेत आणि त्याच्या अगोदर या गोष्टी होत आहेत, त्यामुळे कुठेतरी राजकीय वास.
अजिबात नाही. नाही, अजिबात असलं.
नाही, पण मागणी मागील 20 वर्षाची आहे ना. मागणी मागील 20 वर्षाची असल्यामुळं विधान सभा पुढं असल्यामुळं होतंय असं काय ह्याच्यातला विषय येत नाही ना.
एकाच कॅनलवर चार चार पूल बांधले जातात असं.
20 वर्षापासून
मग काय चार पूल काय एक ठिकाणी होतात का? जिथं दाट लोकसंख्या आहे तिथं जास्त वाडी वस्ती आहे तिथं होणार ना. मग सगळे सोय करतात. जिथं नेहमी लोकवस्ती खाली आहे, नेहमी लोकवस्ती कॅनलच्या वर आहे, त्यामुळं
म्हणजे नागरिकांचीच मागणी आहे.
नागरिकांच्या मागणीनुसार काम.
नागरिकांच्या मागणीनुसार पूल होणार आहे इथं.
ग्रामपंचायत विरोध असल्यामुळे काम झालं.
हां,
रोल.
काय झालं, बऱ्यापैकी ऊस शेतीवर आहे, द्राक्षाच्या बागावर आहे त्या कॅनलच्या, त्यामुळं ऊसाला तोडा आली की मुरुम घ्यायचा, त्या फुटलेल्या कॅनलमध्ये टाकायचा, सफाई करायचं, पुन्हा ती ऊस तोड झाली म्हणजे पुन्हा ती मुरुम बाजूला काढून टाकायचा. पण ट्रॅक्टर एक टेलर ऊस काढायचा, ट्रॅक्टरला दुसरा ट्रॅक्टर जोडायचा, भयंकर ताप होता. गेली 20 वर्ष इथला समाज ही अनुभव होतोय. तरी इथं ह्या पुलाची मागणी रास्त आहे. कोणी काय तर म्हणत असेल ही चुकीचं आहे. काय झालं, बऱ्यापैकी ऊस शेतीवर आहे, द्राक्षाच्या बागावर आहे त्या कॅनलच्या, त्यामुळं ऊसाला तोडा आली की मुरुम घ्यायचा, त्या फुटलेल्या कॅनलमध्ये टाकायचा, सफाई करायचं, पुन्हा ती ऊस तोड झाली म्हणजे पुन्हा ती मुरुम बाजूला काढून टाकायचा. पण ट्रॅक्टर एक टेलर ऊस काढायचा, ट्रॅक्टरला दुसरा ट्रॅक्टर जोडायचा, भयंकर ताप होता. गेली 20 वर्ष इथला समाज ही अनुभव होतोय. तरी इथं ह्या पुलाची मागणी रास्त आहे. कोणी काय तर म्हणत असेल ही चुकीचं आहे.
गेल्या आज आपण गुरसाळे गावातील पाठीमाळा या वस्तीवरती मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक रामभाऊ गायकवाड यांच्या अथक प्रयत्नातून आदरणीय माढ्याचे बबन शिंदे यांच्या सहकार्यातून या ठिकाणी गेली 40-42 वर्षाची इथल्या ग्रामस्थांची जी मागणी होती की या कॅनलवरती पुलाचं बांधकाम व्हावं, कारण अनेक अडचणींना सामोरं जाऊन गेली 40 ते 42 वर्षापासून इथल्या लोकांनी चिखलामध्ये गुडघ्यावर चिखलामध्ये इथनं वाहतुकीत करत असताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं या भागातील ग्रामस्थांना. वेळप्रसंगी जीवावर बेतणारे प्रसंग देखील या ठिकाणी इथल्या ग्रामस्थांवर उद्भवले होते. आणि विशेषतः सांगायचं झालं तर ग्रामीण भागातील श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी गेली 20-25 वर्षापासून श्रावण महिन्यामध्ये इथं जो सप्ताह आयोजित करण्यात येतो, गोकुलाष्टमीनिमित्त जो सप्ताह आयोजित केलेला जातो, त्या सप्ताहासाठी इथल्या पंचक्रोशीतील कमीत कमी 1,500 ते 2,000 भाविक भक्त या ठिकाणी दाखल होत असतात. अतिशय नावाजलेला असा हा सप्ताह असून या भाविक भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी राज्य शासनानं अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी होत असून इथला ग्रामस्थ निश्चितपणानं या कामाच्या माध्यमातून आनंदित झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर या पूल बांधकामाच्या माध्यमातून यापूर्वी देखील इथं छोटंसं ने आण करण्यासाठी लोखंडी पुलाचं होतं, मात्र त्याच्यातून जड वाहतूक केला अनेक अडचणी सामोरं जावं लागत होतं शेतकरी बांधवांना, विशेषतः की इथं विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून इतर कारखान्याच्या माध्यमातून जी ऊसाची ने आण करण्यासाठी अनेक अडचणींना या ठिकाणी शेतकरी बांधवांना माझ्या सामोरं जावं लागत होतं. ती अडचण निश्चितपणाने या कॅनलच्या पुलाच्या माध्यमातून दूर होणार आहे. इथं जो डांबरीकरणाचा, खडीकरणाचा, सिमेंटकरणाचा जो रस्ता होणार आहे त्याच्या माध्यमातून देखील इथल्या ग्रामस्थांच्या अनेक अडचणी राज्य शासनानं दूर केलेल्या आहेत. इथल्या ग्रामस्थांच्या वतीनं, इतक्या शेतकरी सभासद बांधवांच्या वतीनं मनापासून राज्य शासनाच्या या ठिकाणी अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करतो की आमच्या गेली 40-42 वर्षाच्या मागणीला तुम्ही वाचा फोडली आणि कुठं तर आम्हाला ग्रामस्थांना न्याय देण्याची भूमिका पार पाडली. कारण इथून
म्हणजे ही खरंच मागणी होती, यात कुठल्याही ठेकेदार जगवण्याचा प्रयत्न नव्हता.
अजिबात कुठल्याही ठेकेदाराचा ला जगवण्यासाठी नसून तर सर्वसामान्यांच्या जीवाचा आस्थेचा प्रश्न होता. गेली 40-42 वर्षापासून सातत्यानं अनेकांच्या जीवावरती इथं लहान मुलं बऱ्याचदा कॅनोला पाणी आल्यानंतर त्यामध्ये पडलेले आम्ही स्वतः बाहेर काढलेले आहेत. वेळ अशा जीवावर बेतण्याचा प्रसंग उद्भवला असताना इथल्या ग्रामस्थांना हजारो
समस्यांना सामोरं जावं लागत होतं. त्या समस्या दूर करण्याचं काम राज्य शासनानं केलेलं आहे. कुठल्याही ठेकेदाराशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्ही काम अतिशय दर्जेदार, कोण जो संबंधित ठेकेदार असेल त्याच्याकडून अतिशय दर्जेदार काम करून घेणार आहे. त्याबाबत कुठलीही तडजोड इथला ग्रामस्थ करणार नाही.
परिषद प्राथमिक शाळा पाटीलमळा गुरसाळे ही शाळा पूर्णपणे कॅनल लगत असून या शाळेचे विद्यार्थी जवळजवळ 55 ते 60 विद्यार्थी असतात. तरी या विद्यार्थ्यांना जीविताला धोका होत होता म्हणून पुलाची मागणी केली होती. आज मी 7 वर्ष झाले मी इथं आहे. आत्ता हे काम चालू झालेलं आहे, अगदी रास्त आहे.
किती दिवसापासून मागणी होती तुम्ही?
आम्ही जवळजवळ 20 वर्ष झालं मागणी चालू आहे.
20 वर्षापासून.
ग्रामस्थांची मागणी 20 वर्षापासून चालू आहे. आत्ताच पुलाचं काम आलेलं आहे, अगदी योग्य पद्धतीनं चालू आहे.
या कॅनलला पाणी येते म्हणून समजलं, मग त्यावेळेस तुम्ही विद्यार्थ्यांची कशा पद्धतीने काळजी घेताय आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आम्ही 2 शिक्षक आहोत. एक शिक्षक त्या बाजूला उभारतो, एक शिक्षक या बाजूला उभारतो आणि मधून मुलं ओढून घेतो आम्ही कॅनलच्या पाण्यातून.
त्यामुळे तुम्हाला त्या ब्रिजची आवड.
हां, ब्रिजची गरज आहे.
असे किती ब्रिजची गरज आहे तुम्हाला या कॅनलवर?
नाही नाही, आमच्या शाळेपुरतं मर्यादित म्हणलं तरी एकच ब्रिज. त्याच्या पुढं वस्त्या भरपूर आहेत.
किती तरी संख्या इथे किती आहे लोकांची वस्तीची?
वस्ती संख्या आहे 55 ते 60 वस्त्या आहेत, 60 घरं आहेत.
आणि त्यामुळे हे पूल अपेक्षित आहे.
हो, पूल अपेक्षित आहे, अगदी रास्त मागणी आहे.